जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कदमवाडी येथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासुर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया सेमीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासुरची हार नक्की कशामुळे झाली ते. मित्रांनो, या कदमवाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासुरची व पिस्टन 2211ची गाडी सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7मधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासुरची व पिस्टन 2211ची गाडी देखील खूप जबरदस्तरित्या पळत होती. मात्र कालांतराने पक्षा व नकऱ्या या गाडीने तोंडावरती निकाल घेतला व त्यामुळे बकासूरचा व पिस्टन 2211चा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये बकासूर विरुद्ध पक्षा या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत झाली होती. मात्र कालांतराने पक्षा व नकऱ्याच्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला. त्यामुळे पक्षाने नकऱ्याने तोंडावरती निकाल घेतला. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व पिस्टन 2211ची कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये हार झाली आहे. मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आजच्या या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व पिस्टन 2211 देखील खूप सुंदररित्या पळाले होते. मात्र कालांतराने नशिबाने थोडी साथ दिली नाही, त्यामुळे बकासूरची व पिस्टन 2211ची या सेमी क्रमांक 7मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू.